गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या यड्राव येथे पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणी हत्या प्रकरणी आरोपी प्रदीप जगताप राहणार कवठेगुलंद, आता सध्या तालुका शिरोळ यड्राव येथे राहत असताना पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणीचा खून केल्याच्या प्रकरणात जयसिंगपूर सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावली. यात सरकारी वकील सरदेसाई यांनी काम पाहिले. 7 वर्षांपूर्वी दिनांक 6 ऑक्टोबर 2018 रोजी यड्राव तालुका शिरोळ येथे पहाटे 4:30 वाजता आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप राहणार कवठेगुलंद तालुका शिरोळ, सध्या राहणार शिरगावे मळा पार्वती औद्योगिक वसाहतीच्या मागे यड्राव तालुका शिरोळ याने त्यांची पत्नी रुपाली प्रदीप जगताप हिचे चारित्र्यावर संशय घेऊन भांडण काढून मागाच्या लाकडी माऱ्याने सासू छाया श्रीपती आयरेकर, पत्नी रुपाली मेहुणी सोनाली रावण, मेव्हणा रोहित श्रीपती आयरेकर यांना डोकीत मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारून त्यांचा खून केला. सदर घटनेमध्ये आरोपीच्या पत्नीचा, सासूचा, मेव्हण्याचा व मेव्हणीचा मृत्यू झाला. सदर कामी शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक श्री IS Patil, Shivajinagar police Thane यांनी प्राथमिक तपास करून व त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री SA Harugade यांनी सखोल तपास करून या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. घटनास्थळ पंच महादेव कांबळे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार Jubeda Pathan, Amit Bhore, police constable doctor Mahadik वैद्यकीय अधिकारी, Gurunath Chavan police constable, Tahitan Kasha Shaikh police constable, doctor Terwade, doctor Prabhakar Patil वैद्यकीय अधिकारी, Maruti Gawali police head constable व 65 ब चे प्रमाणपत्र देणारे विकास भुजबळ पोलीस निरीक्षक शहापूर police Thane, IS Patil police निरीक्षक, SA Harugade police निरीक्षक यांच्या साक्षी घेण्यात आल्या. त्यांच्या साक्षीमध्ये बाल साक्षीदार म्हणून आरोपीची मुलगी सानवी ही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होती. कोर्टासमोर घडलेली घटना सांगितली.
तिचा पुरावा ग्राह्य मानून तसेच आरोपीच्या जप्त केलेल्या कपड्यावर मयताचे रक्ताचे डाग होते. घटनेपूर्वी रात्री 8:30 वाजता 11 वाजता झालेले भांडण अन्य साक्षीदारांनी सांगितले. तसेच वैद्यकीय अधिकारी यांच्या साक्षी व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, पंच साक्षीदार यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. त्या साक्षी व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय सत्र न्यायाधीश जयसिंगपूर श्री जी. बी. गुरवसो यांनी आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप यांना भारतीय दंड विधान संविधान कलम 302 खुनाचे कलमामध्ये दिनांक 22 मार्च रोजी त्या साक्षी व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय सत्र न्यायाधीश जयसिंगपूर श्री जी. बी. गुरवसो यांनी आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप यास भाद 20 कलम 302 खुनाचे कलमामध्ये दिनांक 22 मार्च 2024 रोजी दोषी धरले होते. तदनंतर दिनांक 26 मार्च 2024 रोजी सरकारी वकिलांचा व आरोपीच्या वकिलांचा शिक्षेबाबत युक्तिवाद ऐकून मेहरबान कोर्टाने सदरची घटना ही दुर्मिळ घटना असल्याने व एकच वेळी 4 व्यक्तींचा खून झाला असल्याने सदरची घटना ही अन्य पुराव्याअंती दुर्मिळा दुर्मिळ धरून आरोपी प्रदीप जगताप यास मरेपर्यंत फाशीची शिक्षा व रुपये 10,000 दंड, दंड न जमा केल्यास 1 वर्षाची सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे. सदरचा खटला हा जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरवसो यांचे समोर चालू होता. सदर खटल्याची सुनावणी नुकतीच सुरू झाली होती व ती आज दिनांक 26 मार्च 2024 रोजी संपली. संपूर्ण केसचे कामी अतिरिक्त सरकारी अभियोक्ता श्री UM Kulkarni सरकारी वकील यांनी श्री सरदेसाई यांना मदत केली. तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे Shri Satish Arun Kamble police head constable buckle number 1229 व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल श्री हनुमंत बंडगर यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेऊन सरकारी वकिलांना मदत केली. या न्यायालयात सध्या झालेली ही 9वी शिक्षा आहे. सदरची फाशीची शिक्षा ही या न्यायालयाच्या इतिहासातील पहिली फाशीची शिक्षा ठरली आहे. सदरची शिक्षा ही जयसिंगपूर न्यायालयाच्या इतिहासात ऐतिहासिक असून या शिक्षेमुळे आरोपीवर वचक बसत आहे. त्यामुळे गुन्ह्याची संख्या कमी होत आहे. झालेल्या शिक्षेमुळे समाजामध्ये स्त्रियांवर अत्याचार केल्यास अशी गंभीर शिक्षा होते असा संदेश मिळत आहे. सदरची माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश श्री गुरवसो यांचे कालावधीतील ही 9वी शिक्षा असून या महिन्यातील तिसरी शिक्षा आहे. सरकारी वकील श्री सरदेसाई यांनी आतापर्यंत त्यांनी चालवलेल्या प्रकरणात इचलकरंजी व जयसिंगपूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने एकूण 68 प्रकरणात शिक्षा सुनावल्या आहेत व वरील 68 शिक्षांमधील सदरची पहिलीच फाशीची शिक्षा आहे.
जयसिंगपूर येथील आज जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये माननीय श्री जी.बी. गुरु यांच्यासमोर आज रोजी आरोपी प्रदीप जगताप, राहणार कवठेगुलंद, सध्या राहणार यड्राव, याच्या विरुद्ध त्याने त्याची पत्नी रुपाली, त्याची सासू छाया, मेव्हणा व मेव्हणी यांचा खून केल्याबाबतची केस या न्यायालयात सुरू होती. सदर केसचा निकाल आज रोजी लागला. सदर केसमध्ये शहापूर पोलीस ठाणेतर्फे तत्कालीन 6/10/2018 रोजीचे प्रभारी अधिकारी श्री I. S. Patil यांनी प्राथमिक तपास करून व तदनंतरचा तपास श्री हरुगडे, पोलीस निरीक्षक, शहापूर पोलीस ठाणे यांनी करून या न्यायालयात दोषारोपपत्र पाठवले होते. सदर खटल्याचे कामी सरकार पक्षातर्फे विद्याधर सरदेसाई म्हणून मी काम चालवले आणि काम चालवल्यानंतर सदर खटल्याचे कामी एकूण 24 साक्षीदार सरकार पक्षातर्फे तपासण्यात आले. त्यामध्ये पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळावरचे साक्षीदार, त्यानंतर आरोपीच्या <clears throat> निवेदन पंचनाम्यावरचे साक्षीदार आणि सर्व पोलीस अधिकारी यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. यामध्ये आरोपीची मुलगी सानवी हिने प्रत्यक्षदर्शी घटना पाहिली होती आणि त्यावेळी जुबेदा आलम पठाण या शेजारी होत्या, त्यांनी ही घटना पाहिली होती. त्यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. कुमारी मुलगी बाल साक्षीदार सानवी हिचा जबाब ग्राह्य म्हणून मेहरबान कोर्टाने आरोपीला या एकूण एकत्रित चार एकाच वेळी खून केल्याच्या कारणावरून व समाजात अशा प्रकारच्या खुनाने दहशत निर्माण होते आणि सामाजिक सलोख्याचा प्रश्न निर्माण होतो, याचे कारण गृहीत धरून एकाच कुटुंबातील चार जणांचा खून केल्याबद्दल आज रोजी माननीय जी. बी. गुरुसो, अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी आरोपीस फाशीची, मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली. तसेच 10,000 रुपये दंड आणि न the less 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आज रोजी सुनावली आहे.